नमस्कार, Masteer Recipes मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या तुम्हाला माहिती आहे मी युएसच्या दौऱ्यावर आहे आणि या दौऱ्यामध्ये मी आज आलो आहे शिकागोमध्ये. खूप सुंदर असं वातावरण आहे. म्हणजे मला खरं तर तुम्हाला बाहेर नेऊन दाखवायची इच्छा आहे, ते आपण करूच, पण त्याआधी खूप सोप्या सोप्या ज्या रेसिपीज असतात किंवा सोप्या सोप्या पद्धती असतात किंवा छोट्या टिप्स असतात, तर त्या रिक्वेस्ट केल्या त्या भरपूर लोकांनी, तर त्यातलाच एक प्रकार आपल्याला करायचा आहे. पण मी सांगतो मी कुठे आहे. मी आहे विद्या जोशी यांच्याकडे आणि विद्या जोशी या समाजसेविका आहेत, त्याच्यानंतर स्वतः डॉक्टर आहेत होमिओपॅथी, त्यानंतर आत्ता त्या खरं तर येणार होत्या पण आत्ता त्या इथल्या मेयरला भेटायला गेल्या आहेत, कारण मेयर त्यांच्यावर काहीतरी मोठी जबाबदारी देणार आहे असं मी ऐकलं आणि त्या येतील तोपर्यंत म्हटलं त्यांच्याबद्दल थोडी माहिती अजून देऊ की इथलं बृहन महाराष्ट्र मंडळ आहे ना, त्याच्या त्या अध्यक्ष आहेत आणि यावर्षी त्यांच्याबरोबर काम करण्याचा योग मला येतो आहे आणि विद्या आलेली आहे. ये आम्ही सुरू केलं.
हो, सुरू केलं.
हो, कशी आहे?
मजेत.
काय म्हणे मेयर साहेब?
नमस्कार.
नमस्कार.
या.
नमस्कार त्यांना का
नमस्कार.
काय म्हणे मेयर?
मेयर म्हणतात छान आहे. कोविडमध्ये बृहन्महाराष्ट्र मंडळाने जी काही मदत केलेली आहे त्याबद्दल ते म्हणाले, त्यांनी आभार प्रदर्शन केलं आणि त्यांनी आता सांगितलंय की एखादी मोठी जबाबदारी नेपरविलच्या नेपरविलमध्ये जर सहभागी तुला होता आलं त्याच्यामध्ये तर he will be happy.
क्या बात आहे. हा
तर बघूया. त्यांना म्हटलं आमचं एक मोठं कन्व्हेन्शन वीस बावीसला होणार आहे ज्याच्यात आपण एकत्र काम करणार आहोत, तो योग येणार आहे, तर ते कसं होतंय ते बघूया.
हो, बरोबर, चालेल. काल जेव्हा आपण कार्यक्रम केला तर कित्येक लोकांनी छोटं विचारलं की पालक कसा शिजवात, मग एक तुझा प्रश्न होता की कडू होतो तो.
करू.
हा, तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात की पालक पनीर जेव्हा आपण तयार करतो तर पालक काळपट होतो, मेहंदीसारखा रंग होतो, पण तो जर फ्रेश ग्रीन असेल तर मजा जास्त येते.
बरोबर.
होतं काय की तुम्ही तो पालक किती वेळ शिजवता, हा, त्यानंतर कसा शिजवता.
ओ.
काही लोक नुसताच कच्चा पालक हे करतात, बारीक करतात आणि त्याची आपण या दोन्ही प्युरी बनवून दाखवू.
हम्म. बारीक करतात.
एक तर कच्च्या पालकाची प्युरी आणि शिजलेल्या पालक.
ओके.
पण शिजवताना सुद्धा कुठली काळजी घेते ते आपण पाहू.
ओके.
सगळ्यात पहिले आपण कच्च्या पालकाची प्युरी करून दाखवू. आता एक काम करू, हे जे पालक आहे हे आपण सरळ
हम्म.
आता गंमत काय की हा जो पालक आहे, ही पेस्ट जी आहे, ही तुम्ही स्मूदी वगैरे करता किंवा अजून काही नुसता ज्यूस काढता तेव्हा कामी येतो, तो आपण दाखवू त्याचं कसं दिसतो.
हं. हो. ओके.
पण हा पालक जेव्हा आपण करतो तर पहिल्यांदा काय करायचं, हा बारीक केला आपण, आता हा तर पातळ झाला, अजून थोडा जास्त हवा असेल तर मग या पालकाच्या पेस्टमध्ये अजून थोडा पालक घालायचा, मग तो लवकर होतो.
हं, हं. हं. ओके.
ही छोटी टीप आहे.
टीप आहे.
हा, आता आपण याला यात काढू.
ओके.
आता ही एक पेस्ट झाली. ओके, आता आपण उकडलेल्या पालकाची पेस्ट करू.
हं, हं.
ठीक आहे, उकडलेला पालक, त्यासाठी पाणी उकळत ठेवावं लागेल. पालक चिरून ठेवलाय मी. अरे वा, तुमच्या इकडे तांब्याचा हे आहे जग.
हो मग.
गंमत कशी होते तीच होते की आपण काय करतो, पाणी उकळायला ठेवतो आणि पालक टाकतो, पण पाणी गरम व्हायला जो वेळ लागतो तेवढा वेळ पालक त्याच्यात राहतो. आपल्याला कमीत कमी वेळ पालक त्याच्यात ठेवायचा आहे आणि शिजवायचाही आहे. आणि दुसरा प्रश्न तुझा होता की पालक आपण करून ठेवतो प्युरी, मग कधी कधी तो कडवट लागतो नाही का पालक पण. तर होतं काय की जसं तुम्ही मोसंब संत्र्याचा ज्यूस काढता आणि तो काय आपण लगेच पितो, कारण काय हवेच्या संपर्कात येतो, कडवट होतो.
हं, हं. कडवट होऊन या.
तीच प्रोसेस ह्याच्यातही होते. म्हणून पालक केल्यानंतर त्याच्यात तेल घालायचं, डबा बंद करायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा.
ओ, तेल घालायचं.
हा, एक छोटा लेअर तेलचा.
छोटी द्यायचं.
हा
हे पण मी करायचे नाही पूर्वी. आता या.
हा आता कर. आणि शक्यतो फ्रेशच कर, म्हणजे आता ह्याचा फ्रेशनेसचा जो मजा असतो, हे पाणी छान खळखळ उकळलं की त्यात लगेच पालक घालायचा, पाणी काढून टाकायचं आणि पेस्ट करायची.
मज्जा असते. हं, हं. पण कारण हे बरं, कारण मी उलटं करायचंय की पाणी ठेवलं, पालक घातला आणि पालक पा पाण्याबरोबर उकळायचा.
हा हा,
So this is different.
this is different. आणि अशा प्रकारे पालकाचं पालकत्व आज तू घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता जसा हा पालक झाला, त्याच्यात आपण पालक पनीर, राणी पालक, त्याच्यानंतर आम्ही एक कॉर्न पालक बनवतो, ठीक आहे ना. एन नंबर ऑफ रेसिपीज होऊ शकतात. आणि पालकाची पेस्ट झाल्यानंतर खूप त्याला वेगळे मसाले घालायचे नाही. आलं, लसूण, कांदा या ज्या हिरव्या मसाल्यामध्ये खेळण्याची मजा असते ती खूप अजून वरून मसाले घालण्यात नसते. हिरव्या मिरचीचा वापर करायचा पालकाची. हा, चला.
हे बघ, घातल्यावर हा मऊ होतो. आणि जर जास्त क्वांटिटीत असेल, जसं आता तू म्हटलं की गणपतीला तुमच्याकडे भरपूर मंडळी असतात जेवायला, तर तेव्हा थोडा थोडा असा गरम करून घ्यायचा, म्हणजे शिजवून घ्यायचा.
हम्म हम्म हम्म.
जास्त क्वांटिटी काय होतं, पाणी थंड होतं, पाला हा लगेचच मऊ झाला.
तो लगेचच मऊ झाला एकदम. हम्म, हम्म, हम्म.
झाला विषय संपलाय आपला. ह्याला एक एकदा अशी उकळ आली की गॅस बंद करायचा आणि हे गाळून घ्यायचं, पाणी काढून टाकायचं. आता याला फक्त असं थोडंसं पसरून थंड होऊ द्यायचं.
हे असं आपण थांबतो त्याच्यापेक्षा जर मी डायरेक्टली थंड पाणी घालून तो जर गार केला तर?
हा, त्याचे सत्व तसेही थोडे निघून जातात गरम पाण्यात, आणि त्यात पुन्हा आपण थंड पाण्याने परत धुतलं मग काय मजा येत नाही.
हो. म्हणजे झटपट नको.
झटपट नको, पसरून ठेवा, छान थंड होऊ द्या. आता त्याला बारीक करायचं.
सो हे आता कितीपर्यंत ठेवायचं?
हे बघ, कसं असतं की पहिल्यांदा पाहिलं असेल तर तो हळूहळू फिरत होतो आणि नंतर वरचा पालक खाली बसला.
कन्सिस्टन्सी काय? बरोबर. बरोबर.
खाली बसल्यानंतर त्याच्यात एक घाटदारपणा आला, त्याचा नाद जो होता मिक्सरचा तोही एकसुरी आला, थांबून जायचं तेव्हा.
म्हणजे आपण म्हणतो तसं जेवणात पण तर सूर, ताल, लय.
हो, सूर, ताल, लय, रियाज सगळे येतं.
वा, मला ते अशी पालक पनीरची वगैरे असते ना हिरवीगार ग्रेव्ही.
हो, ती आठवण आली. ही घे, ही कच्ची झाली.
हो.
हे बघ, याच्यामध्ये असा हा ज्यूस जमलेला आहे आणि ह्याला फोडणी देऊ तर अजून ह्याचं काय होईल ते सांगायला नको.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि ही झाली आत्ता केलेली.
किती सुंदर झाली आहे.
हां, याच्यात नुसतं जिऱ्याची फोडणी, लसूण, कांदा आणि पनीर, that's it.
हम्म, हम्म. मग पनीर फ्राय करून कशी नुसतं पनीर?
नाही नाही, काय करायचं, लसूण बारीक चिरायचा, पहिला जिरं घालायचं, हिरवी मिरची, लसूण परतून घ्यायचा, कांदा चालत असेल कांदा, पनीर घालायचं, थोडं परतायचं, हिरवी मिरची, हां, आणि नंतर पालकाची पेस्ट घालायची, एकसारखं करायचं.
हम्म, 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 हम्म. सॉटे म्हणतात तसं. या.
आणि मी फक्त शेवटी एक ह्याचा फ्रेश क्रीमचा टच तो असा दिला, मीठ घातलं की संपला विषय.
कारण ग्रेव्ही आहे ना ही खरंच मी केलेल्या ग्रेव्हीपेक्षा एक तर वेगळी आहे.
हां, हो,
आणि रेस्टॉरंटमध्ये नेहमी मला वाटायचं की ही ग्रेव्ही अशी हिरवीगार फ्रेश कशी, तर सेम तशी दिसते.
कशी असते, हां, क्या बात.
ही झाली पालकाची पेस्ट आणि ही झाली प्युरी, म्हणजे पालकाचा ज्यूसही म्हणतायत.
हम्म.
हा ज्यूस तू पी. आणि ह्या पालकाच्या पेस्ट पासून आपण पालक पनीर बनवलाय, दाखवलंय आधी, पुन्हा पाहायचं आहे, वरचं बटन दाबा आणि पाहत राहा Masteer Recipes.
ओके. हम्म.
छान विद्या, तू इथे आलीस असं नाही म्हणणार, मी तुझ्याकडे आलो, तुम्हाला बोलवलंच त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आमच्या प्रेक्षकांबरोबर आज छान आपण तुझ्याबरोबर पालकची ही पेस्ट प्युरी, साधा प्रकार आहे, तसं म्हणजे रेसिपी नाहीच आहे, पण या गोष्टी खूप उपयोगी पडतात.
नाही, खूपच छान. आणि ही साधा जरी प्रकार असला ना तरी रोजच्या जेवणातलं आमचं, म्हणजे आम्हाला इथे सगळं नोकरी वगैरे सांभाळून जे काही आम्ही पदार्थ करतो याच्यासाठी ही खूप सोपी आणि सरळ आणि खूप छान गोष्ट आहे जी तुम्ही आज दाखवलीत आणि त्याच्या टिप्स दिल्या.
बरोबर. बरोबर.
कारण हे जे सगळे प्रश्न होते ते मला नेहमी पडायचे आणि हा फ्रेशनेस मला जाणवतोय, हे कशासाठी वापरायचं ते पण कळतंय.
नेहमी पडायचे.
तर thank you so much. आणि तुम्ही शिकागोला आलात आणि बृहन महाराष्ट्र मंडळाच्या कामाच्या निमित्ताने आपली जी ओळख झाली ती आपली पुढे म्हणतात तशी वाढली.
हो. हो.
तुम्ही आलात आणि मला माहितीये की तुम्ही शिकागोला वारंवार येणार त्याच्या, आणि आपण भेटत राहू आणि छान छान रेसिपीज आपण बघत राहू.
नक्की. हो. हो. बघा तो.
धन्यवाद.
नमस्कार. हा आहे khasiyatbazaar. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा. मी आता यांच्याशी बोलत होतो की तुझ्याबद्दल तशी बऱ्यापैकी माहिती, तू गेली आहे मेयरकडे हेही सांगितलं मी. अं, आपल्या अधिवेशनाबद्दल सांग.
सो दोन हजार बावीसला बृहन महाराष्ट्र मंडळाचं हे कन्व्हेन्शन होणार आहे. हे कन्व्हेन्शन खरं तर दोन हजार एकवीसला होणार होतं, पण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जी काही आपत्कालीन पॅ-, पॅन्डेमिकमुळे परिस्थिती आली कोविडमुळे, त्याच्याने अधिवेशन दोन हजार बावीसला होणार आहे.
बरोबर.
अटलांटिक सिटी न्यू जर्सी म्हणजे यू एसमधलं खूप मोठं मंडळ आहे आणि Atlantic City it's a casino city, त्यामुळे एक वेगळं वातावरण फर्स्ट टाइम या अधिवेशनाला मिळणार आहे.
हम्म. बरोबर. अच्छा. बरोबर.
आणि तिथे अधिवेशन दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या दरम्यान होणार आहे.
अच्छा.
पाच हजार जवळजवळ लोक असतील आणि खूप छान छान, म्हणजे अधिवेशनाचा एक प्राईम पॉइंट असतो तो म्हणजे फूड, आणि फूड खाण्यासाठी, ते जेवण जेवण्यासाठी पाच हजार लोक तिथे उत्सुक आहेत.
क्या बात है. फूड, बरोबर.
आणि मला माहितीये तुमच्या रेसिपीज, तुमच्या हातचं जेवण म्हणजे ही पर्वणीच.
येस. हो हो. चालेल. अं, खूप मोठी जबाबदारी आहे आणि म- मला नेहमी वाटायचं म्हणजे काही वर्षाआधी की अरे यार आपल्याला कधीतरी बृहन महाराष्ट्र मंडळातल्या लोकांबरोबर भेटायचं आहे, बोलायचं आहे आणि तो योग आज आलेला आहे आणि तो योग असाही आलेला आहे की त्यांच्यावर रेसिपी सुद्धा मला करायची आहे.